हजारला तीन आहेत.
अच्छा, चारशेला एक आणि हजार रुपयाला तीन.
हजारला तीन.
आपण हिमालयन गार्लिक म्हणतो, ती सुद्धा स्टॉकमध्ये अवेलेबल आहे.
ह्याच्यात भीमसेनी कापूर, ओवा, दालचिनी, लवंग.
ते दाखवलं की स्वस्त आणि मस्त कसं आहे.
स्वस्त आणि
आपली नजरबंदी कशी होते केली जाते ते तुम्हाला दाखवलं.
हा.
त्याला दिवाकडी आहेत. आता हे प्रत्येक कोणत्याही दिव्यात तुम्ही लावू शकता. त्याला आपल्याला असं काजी काढण्यासाठी चिमटा आहे, म्हणजे
कोल्हापूरमध्ये बनला जातो, इथे मिळत नाही. गोल कुरमुरा असतो.
आपल्या इथे मिळणार नाही.
भरणी जर घेतली तर पाचशे दहाची आहे, तुम्हाला चारशे पर्यंत भेटून जाईल.
अच्छा अच्छा.
एकदम सुंदर पीस आहेत.
हा, हे पण एकदम मस्त.
हे बघा, जसं आपण म्हणतो नळात पाणी येणार नाही पण अक्रोडमधून तेल येणार, ती क्वालिटी आपल्या.
हा. हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना ठाण्यामध्ये घंटाळी मैदानात आलेलो आहे. या घंटाळी मैदानामध्ये ना मराठी उद्योजकांची भव्य ग्राहक पेठ भरवण्यात आली आहे आणि ही ग्राहक पेठ आहे ना सात नोव्हेंबरला सुरू झालेली आहे आणि हिची शेवटची तारीख आहे सोळा नोव्हेंबर आणि हिची वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर ठाणे वेस्टला आहे ना नौपाडा या एरियामध्ये आल्यानंतर आहे ना बघा इकडे या बाजूला घंटाळी देवी मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाजूलाच आहे ना इकडे हे घंटाळी मैदान आहे आणि या घंटाळी मैदानामध्ये आहे ना भव्य ग्राहक पेठ ही सुरू आहे. महिला लघु उद्योजकांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची ही ग्राहक पेठ आहे घंटाळी मैदानामध्ये सात नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर, वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आपल्याला या ग्राहक पेठेमध्ये काय काय बघायला मिळत आहे.
नमस्कार, मी स्मिता पुरोहित. स्मिता हास्य ग्राहक पेठ ही आता ठाण्यात चालू झालेली आहे. घंटाळी मैदान, घंटाळी मंदिर रोड, ठाणे पश्चिम येथे ग्राहक पेठ आहे सात नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबरपर्यंत. ग्राहक पेठेची वेळ आपली आहे सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत. ग्राहक पेठेत आहेत अनेक आकर्षक आणि उपयुक्त गृहोपयोगी वस्तू. महिला आणि लघुउद्योजकांनी उत्पादित केलेल्या गृहोपयोगी वस्तूंची ही भव्य ग्राहक पेठ आहे. ह्यामध्ये आहे साड्या, dresses, jewellery, kitchenware, bedsheets, towel, napkin, भांडी, nonstick exchange offer, dry fruits आहेत, व्हॅक्यूमचे प्रॉडक्ट आहेत. म्हणजे कुठेही भिंतीला म्हणजे खिळा न मारता आपल्याला कुठल्याही वस्तू सुस म्हणजे अगदी व्यवस्थित लावू शकू असे व्हॅक्यूमचे प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे. आणि बाकी म्हणजे स्टडी टेबल आहे, किचन टेबल आहेत, असे व्हरायटी ऑफ स्टॉल्स. शिलाते फ्रूट प्रॉ प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे, बिडाची आहेत, नॉनस्टिक आहेत, असे विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्ती आहेत, साड्या आहेत, ड्रेसेस आहेत. अशा पद्धतीची ही ग्राहक पेठ आहे. जवळजवळ साठ ते पासष्ट स्टॉल्स आपल्या आता एक्झिबिशनमध्ये आहेत. बरेचसे स्टॉलवाल्यांना आता दिवाळीनंतर प्रदर्शन होईल का नाही या भीतीने काही काही आमचे स्टॉल कॅन्सल पण झाले, पण तरी व्यवस्थित स्टॉल्स आहेत आपले. पावसाळ्यामुळे पावसाळ्याचे सगळे पावसाळा संपला तरी पण पावसाळी हा पाऊस हा चालूच आहे, त्यामुळे आम्हाला त्याची पण दक्षता घ्यावी लागली. वॉटरप्रूफ मंडप करायला लागला, प्लॅटफॉर्म करायला लागला आणि असं म्हणजे लोकांना व्यवस्थित इथे चालता येईल, म्हणजे व्यवस्थित ग्राहकांना फिरता येईल अशी सगळी व्यवस्था आम्ही इथे केलेली आहे. स्मितहास्याचं ब्रीदच हे आहे, आपली भेट हेच आमचे प्रोत्साहन. त्यामुळे आम्हाला आपण नक्कीच, आणि ठाण्याचे ग्राहक तर अतिशय म्हणजे उत्साही आहेत. कोणतंही ग्राहक हे ग्राहक पेठ असेल किंवा प्रदर्शन असेल, ते अगदी आवर्जून येतातच. आणि गेले पस्तीस वर्ष मला हा अनुभव आहे. ठाण्यातल्या ग्राहकांनी मला जो काही प्रतिसाद दिला आहे त्यामुळेच मी इतके वर्ष सातत्याने प्रदर्शनं करू शकलेली आहे. त्यामुळे ठाणेकरांना खरंच, ठाण्यातल्या ग्राहकांना खरंच माझे धन्यवाद आहेत. आणि त्यांनी ह्यावेळीसुद्धा इवन दिवाळी झाली तरीही सुद्धा त्यांनी येऊन आमच्या ग्राहक पेठेत प्रतिसाद द्यावा, हीच माझी कळकळीची विनंती आहे.
तर आतमध्ये आल्यानंतर आहे ना, आता आपण पहिला ज्या ज्वेलरीच्या स्टॉलवरती आलोय. तर नमस्कार मॅडम, काय काय आपचे आणलेलं आहे?
नमस्कार. अ, सर्वप्रथम सर्व ठाणेकरांचं संस्कृती कलेक्शनमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपल्या स्टॉलचं नाव आहे संस्कृती कलेक्शन आणि स्टॉल नंबर आहे तीन. आपल्याकडे सगळे मराठमोळे दागिने आहेत. परंपरेला नाविन्याची जोड ही आपली टॅगलाईन आहे. त्याप्रमाणे पारंपरिक दागिने पण नाविन्यपूर्ण पद्धतीने देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
अच्छा.
तर सर्वांनी आमच्या स्टॉलला जरूर भेट द्या. आता तुम्हाला हे स्पेसिफिकेशन सांगण्यापेक्षा जर तुम्ही आमच्या स्टॉलला आला तर तुम्हाला व्हेरियस थिंग्स पाहायला मिळतील.
हे बघा, त्याच्यामध्ये ना आपल्याला हे इकडे नेकलेसेस बघायला मिळत आहेत. हे बघा. आणि आपल्याकडे मॅडम रेंज कितीपासून सुरुवात होते?
आपल्याकडे रेंज चालू होते दीडशे पासून तर अगदी साडेतीन चार पाच हजारापर्यंतची रेंज आहे आपल्याकडे.
अच्छा, दीडशे रुपयापासून. अच्छा, हे बघा इयरिंग्स मध्ये खूप सारी व्हरायटी आहे इयरिंग्स मध्ये पण. हे बघा, to fifty rupees one.
Quality हे आमचं ब्रीदवाक्य आहे.
हा,
आम्ही तुम्हाला क्वालिटी देतो चांगल्या प्रकारची.
खूप सुंदर सुंदर आणि पूर्ण पारंपरिक ज्वेलरी आपल्याला स्टॉल वरती इकडे बघायला मिळते. त्यानंतर आता आपण आहे ना या अ, अजब गजब या स्टॉल वरती आलोय. तर दादा, काय आपली खासियत आहे?
दादा, आपण मराठी टी शर्ट सेल करतो. जसं आपलं मराठीत लिहिलेलं असतं की तुला बाबा सर्व कळतं किंवा छोटं पॅकेट दोडा, हां, तसे आपल्याकडे मराठी स्लोगन टी शर्ट भेटतात.
अच्छा. अच्छा, म्हणजे सगळे स्लोगन आहेत लिहिलेले टी शर्ट वर. अच्छा,
जसं आता गोंडस झालं किंवा मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली, मराठीत बोलायचं, आईचं शेपूट आहे किंवा ठाणेकर.
हा, लहान मुलांमध्ये खूप. आणि हे लहान ही साईज आपल्याला कशी मिळते?
हां, लहान वीस ते अठ्ठावीस साईज थ्री फिफ्टीला असते, तीस ते चौतीस फोर हंड्रेडला आणि त्याच्यावरती फाय हंड्रेडला.
अच्छा, फाय हंड्रेडला. म्हणजे मोठ्यांचे अडल्टचे सगळे फाय हंड्रेड रुपीजला आहेत.
हो, ओल्ड.
त्याच्यामध्ये या सगळ्या प्रिंट आहेत ना.
हो.
हे बघा, माझ्यासारखी शोधून मिळणार नाही असे खूप मस्त मस्त टी शर्ट आहेत ना आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा, भरपूर सारी व्हरायटी आहे आणि अ, सगळ्या सायझेस पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर आहे ना आता आपण या तुपात बनवलेली गव्हाच्या बिस्किटांचा हा स्टॉल आहे आणि खूप सारी व्हरायटी आहे. तर नमस्कार ताई, काय काय आपल्याकडे व्हरायटी आहे?
नमस्कार, आपल्याकडे नाचणीच्या नळ्या आहेत. हे नाचणी आणि मसाला आहे.
अच्छा
हे तेलामध्ये, ओव्हनमध्ये, मायक्रोवेव्हमध्ये फ्राय केले तरी चालतील किंवा बेक करून.
अच्छा. आणि याची किंमत किती आहे?
एक पाकीट साठला आहे, दोन घेतले तर शंभरला आहे.
अच्छा, शंभरला दोन. आणि
हे नाचणी आणि कांदा आहे, ओनियन रिंग आहे.
अच्छा, ऑनियन रिंग.
हे गहू आणि गूळ बिस्किट आहे.
गव्हाचे आणि गुळाचे आहेत ना, याच्यामध्ये साखर वगैरे नाही आहे.
हां, साखर नाही, मैदा नाही, डालडा नाही आहे.
अच्छा, खूप मस्त.
तुपामध्ये बनवलेली गव्हाची बिस्किट आहे.
आणि हे कशी आपल्याकडे बिस्किटांमध्ये सुरुवात होते प्राइसची?
साठला एक आहे, शंभरला दोन आहे.
साठला एक, शंभरला दोन, म्हणजे कोणतंही घेतलं तरी बिस्किटांमध्ये.
हां, ह्यातले कुठलेही दोन घ्या, शंभरला दोन पॅकेट.
अच्छा.
हे गहू गुळ खोबरं आहे. हे ड्रायफ्रूट बिस्किट आहे.
हां.
गहू आणि गुळच आहे ह्याच्यामध्ये पण, फक्त वरतून ड्रायफ्रूट वरून लावलेलं आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण गहू आणि गूळ. खूप मस्त.
हे जी ओव्याचे बिस्किट आहेत, गहू आणि ओवा.
हां, गहू आणि ओवा.
हा गहू जिरा आहे, हा गहू गुळ आहे, फक्त वरतून जेली वापरले, लहान मुलांनी खावे म्हणून.
जे खूप मस्त.
भरणी जर घेतली तर पाचशे दहाची आहे, तुम्हाला चारशेपर्यंत भेटून जाईल.
अच्छा, चारशे रुपयाला बरणी म्हणजे.
ही तीनशेला भेटेल, ही चारशेला भेटेल.
हां. अच्छा, तीनशे आणि चारशे रुपये. खूप मस्त. याच्यामध्ये किती क्वांटिटी आहे तरी?
ह्याच्यामध्ये चाळीस पीस आहेत, ह्याच्यामध्ये एकशे दहा पीस आहेत.
अच्छा, खूप मस्त. आणि पूर्णपणे गव्हाच्या गव्हानी बनवलेली आहे.
ही दीड किलोची भरणी आहे.
ते बघा, त्यांनी मागे बोर्डवरती लिहिलेलं आहे, तुपामध्ये बनवलेली गव्हाची बिस्किटं.
हा मॅजिक टॉवेल येणार दादा. घरामध्ये आपण साधा टॉवेल वापरता दादा, पाणी सोडून देतं. हा अर्धा ते पाऊण लिटर दादा पाणी पूर्णपणे साफ करतं दादा. हा जिथे ठेवणार दादा जागा ड्राय करतं, कोरडी करतं, साफ करतं. वारंवार जे कपडा कागद लावतो दादा आपण, असं लावायची गरज पडत नाही दादा. लाईट गेल्यानंतर फ्रीजच्या आतमध्ये जमलेलं पाणी वगैरे काढायला वापरता जाते. एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन पीस आहे दादा. हा चपाती पोळीच्या डब्यात ठेवा, चपाती नरम आणि गरम राहतं. डब्यातलं एक्स्ट्रा वॉटर सक करता, डब्यात स्मेल येत नाही दादा. इडली पात्रात ठेवा, इडलीचं पीठ खाली चिटकत नाही दादा. एक कापड धुवून तीन महिने वापरा. असे पाच कपडे येतात दादा, हे शंभर रुपयाला आहेत.
शंभरला पाच.
शंभर रुपयाला पाच कपडे आहेत साहेब.
खूप मस्त.
हा पोछा लावायला कपडे येणार साहेब असे. एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन पीस येतात दादा.
हां, हे बघा, हे एकशे वीस रुपयाला एक आहे, दोनशेला दोन.
हे घरामध्ये असं ऑर्डिनरी ठेवल्या पडतं, पाणी सोडून देतात, पाणी चांगलं पकडतं दादा हे.
आणि ही कशी आहे खवणी?
ही खवणी दादा तुम्हाला पडतं आपल्याला एक पाचशे रुपयाला नुसती खवणी. हा विडी आणि खवणी हा येणार दादा सेवन हंड्रेडला.
अच्छा.
हा विंडो स्लायडिंगच्या ट्रॅक साफ करायला, याला पाण्यात डीप करा, स्लायडिंगमध्ये याला फिरवायचं विंडोच्या, कचरा याला चिटकून येतं. परत पाण्यात डीप करा, कचरा सोडतं. उरलेला कचरा खडे माती वगैरे असेल तर याच्याने भरायचा आणि डझिनमध्ये टाकायचा दादा.
अच्छा,
असा याचा वापर आहे. शंभर रुपयाला आहे साहेब हे, हंड्रेडला आहे.
शंभर रुपयाला आहे. खूप मस्त आहे बघा, असं सगळे यूज होणारे, घरात यूज होणारे प्रोडक्ट आपल्याला इकडे बघायला मिळतात.
डोर मॅट्स आहेत, बाथरूम मॅट्स वगैरे आहेत. याला पाण्यात डीप करा आणि मच्छरांच्या अशा नेट असतात, मास्कुटीच्या नेटवरती याला फिरवायचं, कचरा याला चिटकून येतं. पाठी ब्रश आहे, सरळ कचरा आपल्या डझिनमध्ये टाकायचा दादा. नाहीतर मग याच्यावरती असं लिक्विड टाका, हार्पिक पाणी, शॅम्पू पाणी वगैरे याच्यावरती असं तुम्ही टाकलात तर आधी याला असं रब करा. घरामध्ये विंडोचे ग्लास, कार ग्लास, कपाटाच्या आरशी, मिरर, गाडीच्या काचा, फर्निचर्स, पाठी वायपरने दादा असं एकदा तोडायचं. जागा ड्राय होते, कोरडी होते, साफ होते. वारंवार कपडा कागद जे लावतो आपण दादा, असं अजिबात लावायची गरज पडत नाही सर. साबण लावलीच असेल तर बाथरूम किचनच्या ऑइली टाईल्स घासा, पाठी वायपरने ओढा, नाहीतर फोल्डिंग करून ठेवतात.
एकदम क्लीन झालं.
एकाच ब्रशनी नेट, काचा आणि टाईल्स चांगल्या साफ करायला वापरतात. हा तीनशे सत्तावीस रुपयाला ऑनलाईनला, इथे अडीचशे रुपयाला देतो सर आपण.
मल्टी यूज आहे.
फोल्डिंग करून येतो दादा, असा फोल्डिंग होणार असं.
अडीचशे रुपयाला फक्त.
टू फिफ्टीला येणार दादा.
खूप मस्त, फक्त टू फिफ्टी रुपीजला. आणि बघा एवढीशी पॅकिंग आहे त्याची.
नमस्कार, मी डॉक्टर शर्वरी गोखले आणि सिल्करूट म्हणून माझा ब्रँड आहे. सगळी हर्बल प्रॉडक्ट्स आहे मी जी मॅन्युफॅक्चर करते केसांसाठी आणि स्किनसाठी स्पेशली आहेत सगळी प्रॉडक्ट्स. तुम्ही बघू शकता, फेस पॅक्स आहेत माझ्याकडे.
हे फेस पॅक आहे का?
हो, हा मुलतानी माती, आंबे हळद, चंदन, गवला काचरी असलेला फेस पॅक आहे.
अच्छा,
हा स्किन टाईट करतो आणि ग्लो आणतो स्किनला.
ह्याची किंमत किती? आणि एकशे पन्नास रुपये, दीडशे रुपयाला हे.
याची किंमत आहे शंभर ग्रॅमची दीडशे आणि हा दहा वेळा तरी पुरेल तुम्हाला. हां, हो,
हां, खूप जास्ती क्वांटिटी आहे याच्यामध्ये. आणि याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे नाही.
केमिकल नाही. हे स्क्रब आहेत दोन्ही,
अजून दुसरं काय? अच्छा, स्क्रब. हे बघा,
ॲप्रिकॉटचा आहे आणि कॉफीचा आहे.
खूप मस्त पूर्णपणे.
हे टॅनिंग निघायला खूप चांगले आहेत, इझिली टॅनिंग रिमूव्ह करतं आणि मॉइश्चर मिळतं याने.
हां,
तुम्ही ओल्या स्किनला रब करा आणि धुवून टाका.
खूप मस्त. अच्छा, हे पण एकशे पन्नास रुपयाला आहे.
हो, ॲप्रिकॉटचा एकशे वीसचा आहे.
अच्छा, ॲप्रिकॉटचा एकशे वीस आणि कॉफीचा वन फिफ्टी.
हा पूर्ण हर्बल असा आपल्याकडे इन्हेलर आहे.
हां,
ह्याच्यात भीमसेनी कापूर, ओवा, दालचिनी, लवंग याचा अर्क आहे. हा असा येतो.
अच्छा, खूप मस्त आहे एकदम.
हा हा म्हणजे सर्दीवर आहे, कफ असेल तर अगदी लहान मुलांना पण चालतो. आणि इतर इन्हेलर आपल्याला एखादा आठवडा टिकतात, हे तुम्हाला तीन ते चार महिने टिकतं. हा शॅम्पू आहे आपला ॲलोवेरा आणि जास्वंदाचा ॲक्स्ट्रॅक्ट काढलेला विथ कंडिशनर आहे. रेग्युलर वापरायला खूप चांगला आहे. केसांचं गळणं कमी होतं आणि पिकणंही कमी होतं त्याच्याने. हा कोणीही वापरू शकतो असा आहे.
आणि याची किती किंमत आहे मॅडम ही? दोनशे एम एल.
हा दोनशे एम एलचा दोनशेला आहे.
अच्छा, दोनशे रुपयाला दोनशे एम एल.
तसाच हां दोनशे एम एल हा पण दोनशेला आहे, पण हा अँटी डॅन्ड्रफ आहे आणि कितीही जुना क्रोनिक असेल डॅन्ड्रफ यांनी क्लिअर होतो.
अच्छा
आणि डॅन्ड्रफमुळे केस गळणं वगैरे असेल ते सुद्धा बंद होईल. मी डॅन्ड्रफची गॅरंटेड ट्रीटमेंट देते. जसं हे ॲलोवेराचं जेल आहे, हे विदाऊट केमिकल आहे.
अच्छा, हां,
हे स्किन डिसीज, स्किन इन्फेक्शन बरं करतं. हे जसं स्किनला चालतं तसं केसांना पण चालतं.
अच्छा, दोन्हीकडे वापर.
हे डॅन्ड्रफसाठी पण उपयोगी पडतं आणि फंगल इन्फेक्शन वगैरे पूर्ण क्लिअर करतं, पिगमेंटेशनचे डाग घालवतं हे.
खूप. ह्याच्यामध्ये तीन क्वांटिटी आहेत का आपल्याकडे?
हो, हा पन्नास ग्रॅमचा आहे एकशे दहाला, द शंभर ग्रॅम दोनशेला आहे आणि पाव किलोचा आपल्याला येईल चारशे पंधरा.
हे कितीला आहे? अच्छा,
जितकं मोठं पॅकिंग तितकं स्वस्त येतं.
स्वस्तात, खूप मस्त.
हा जास्वंद जेल आहे केसांसाठी, रफ केस स्मूथ करतो, ॲज अ कंडिशनर यूज होतो, पण हा बिफोर शॅम्पू आहे.
अच्छा,
हा लावून धुवून टाकायचा आहे नंतर.
खूप मस्त आहे बघा.
आणि ही हेवी हेअर फॉलवर हेअर ऑइल्स आहे, ही सिद्ध केलेली तेल आहेत.
अच्छा
केसांचं गळणं तर थांबतं, नव्याने केस येतील पण आणि वाढतील पण.
अच्छा, म्हणजे सगळी ट्रीटमेंट होईल याच्यावरती.
हो,
खूप मस्त तेल आहे. याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत ते पण लिहिले.
ह्याच्यात तीळ आणि बदाम तेलाचा बेस आहे हा, आणि त्याच्यात जास्वंद, माका, तुळस, ब्राह्मी, कोरफड, कांदा, कढीपत्ता असं सगळं घालून सिद्ध केलेलं तेल आहे, म्हणून त्याचा रिझल्ट आहे.
खूप मस्त. अच्छा, केसांची हर्बल मेहंदी पण आहे.
हर्बल मेहंदी आहे, सगळं आवळा, शिकेकाई, मंडूर, नागरमोथा मिक्स आहे.
हां, फक्त एकशे चाळीस रुपये.
तुम्ही फक्त चहाच्या पाण्यात भिजवा आणि लावा, आणि भिजवलेली हवी असेल तरी आहे, पण ही हर्ब्समध्ये भिजवली आहे.
अच्छा, भिजवलेली पण आहे आपल्याकडे. हां.
क केसांचं कमी पिकणं असेल तुमच्या आणि तुम्हाला शेड चेंज करायची असेल, पुन्हा चांगले काळेभोर केस हवे असतील तर ही आयडियल आहे. आणि ही फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने टिकते.
त्यानंतर आहे ना आता आपण या लेदर बॅगच्या स्टॉलवरती आलोय. तर नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव राम होटकर, माझं कंपनी नाव आशा वर्कर आणि आपले सर्व काय आपल्या लेदरमध्ये आहेत. स्टार्टिंग प्राईस तीस रुपये ते तीन हजारच्या आतमध्ये आहेत.
अच्छा.
आपण लेदर बघू कसं ओळखायचं लेदर. हा, हे नॅचरल बफील लेदरमध्ये, हे हे बफील लेदरमध्ये आणि आपल्या दुसरं जो लेदर आपल्याला पातळ ते हे शिप लेदर आणि हे एक क्रोकोडाईल प्रिंट आणि याच्यानंतर हे आपल्याला हे काऊ नापा लेदर आपलं हे शे हे शे शिप नापा.
हां, शीप लेदर असतं. हां, नापा लेदर. अच्छा
स्टार्टिंग प्राईस आपल्या तीस रुपयाची आहे. तीस वाले सो लेदर आहे. लेदर नाही प्रूफ करा, एक लाख रुपये बक्षीस जिंका.
अच्छा, खूप मस्त.
प्युअर लेदरचं तीस रुपयाला आहे.
फक्त तीस रुपयापासून सुरुवात आहे.
हा, तीस रुपयापासून नंतर बघा हे पन्नास रुपयाला आहे, सत्तर रुपयाला आहे, शंभर रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे, दोनशे रुपयाला आहे.
हां
आता जर ह्याच्यात लेडीजवाले घेतला तर आपल्याला तीनशे पन्नास रुपयाला आहे, ते आपल्याला पाचशे रुपयाला आहे. जर थोडंसं जरा बफेल लेदर घेतला तर सातशे पन्नास रुपयाला आहे, आठशे रुपयाला आहे.
हां,
आणि असं मोठं घेतलं आपल्याला एक हजार पन्नास आहे. असा घेऊ शकतो आणि हजार बी घेऊ शकतो असं.
हजार पन्नास रुपये. हां, खूप मस्त आहे पण हिचा.
त्यानंतर आपण जर जेंट्स वॉलेट जर बघितलं आपण तर जेंट्स वॉलेट आपलं प्युअर लेदरमध्ये आहे. आतून बाहेरून सगळं लेदर आहे याच्यामध्ये. आपण साध्या दुकान जर गेले तर आपण चारशे पाचशे रुपये द्यावं होतात, फक्त दोनशे रुपयाला आहे.
अच्छा. हां, हे बघा आतमध्ये पण एकदम मस्त क्वालिटी आहे आणि वर्षानुवर्ष टिकेल ना हे.
हा हा वर्षानुवर्ष आहे आपल्या कसं वापरावं.
मस्त.
हे नॅचरल बफेल लेदरमध्ये चारशे रुपये.
चारशे रुपये,
थोडं व्ही I पीवाले घेतात आपल्या पाचशे रुपये आणि चैनवाला जेंट्स लेडीज कोणी वापरा आपल्या सहाशे रुपये. म्हणजे एकशे पन्नास ते सहाशे लास्ट आहे.
सहाशे रुपयाला, एकशे पन्नास ते सहाशे रुपये. खूप मस्त.
व्हिजिटिंग कार्डवर घेतलं तर आपल्याला एकशे पन्नास रुपये आणि थोडं भारी घेतलं तर आपल्याला हे दोनशे रुपये.
अच्छा, दोनशे रुपये, एकशे पन्नास.
जेंट्स बेल्ट आपल्याला चारशे, पाचशे आणि सहाशे. लेडी बेल्ट तीनशे पन्नासला.
अच्छा, खूप मस्त.
लेडीज पर्स आपल्याला रेग्युलर चालणारे आयटम आपल्याला फक्त दोन हजार रुपये प्युअर लेदरमध्ये.
दोन हजार रुपयाला ही. कुठला पण कलर.
कुठला आहे हे बघा, हे राऊंड हंड्रेड आहे एकदम पार्टीवेअरला, लग्न करायला, यंग यंगसाठी नवीन बावीसशे रुपये.
हा, हे मस्त आहे, नवीन आलेले आहेत ना आता. खूप मस्त आहे बघा, बावीसशेच्या रेंज,
त्याच्यानंतर पुन्हा हे जर वयस्कर लोकांना यूज करायला फक्त शंभर ग्राम वजन आहे, अठराशे रुपयाला आहे. डेली ऑफिसला यूज करायचं असेल आपल्याला बावीसशे रुपयाला आहे. त्यानंतर जर मोठी बॅग घेतला आपल्याला सात कप्पेच घेतले तर चोवीसशे रुपयाला आहे.
चोवीसशे रुपये.
आणि जर आपल्याला जर अकरा कप्पेची जर बॅग बघायची असेल तर बाई अकरा कप्पेची बॅग फक्त पंचवीसशे रुपये रेट लावलेला आहे.
अच्छा
आता अकरा कप्पे कशात तुम्हाला दाखवतो, एक दोन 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 चार आणि आतमध्ये चेन जर ओपन केल्यानंतर टोटल अकरा कप्पे दिसणार यामध्ये प्युअर.
अच्छा, एवढी मोठी आहे बघा,
प्रत्येकामध्ये आपल्याला सात कलर भेटतात, सात ते आठ कलर भेटतील.
खूप मस्त. आणि किती रुपये बोलले हिचे?
हां, फक्त पंचवीसशे रुपये
पंचवीसशे रुपये. बघा, एवढे सगळे कलर व्हरायटी आहेत त्यामध्ये.
आणि कलर बी आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जर आपण जर लोच बॅग बघितले, झोला आपण म्हणतो ना, हे काटेर बॅग म्हणतो आपण, हे टोट बॅग, त्या टाईपसारखी बॅग आहे आपल्याला.
हा बरोबर, टोट बॅग टाईप.
तेवीसशे रुपये लावले आपण फक्त.
खूप मस्त. तेवीसशे रुपयाला, एकदम रेट पण एकदम रिझनेबल लावले.
हां, दहा वर्षाची वॉरंटी आहे. लेदर नाही प्रूव्ह करा, एक एक लाख रुपये घेऊन जावा असा डायरेक्टच.
अच्छा, बघा मस्त, एवढ्या चांगल्या क्वालिटीचा लेदर आपल्याला इकडे बघायला मिळते.
हो, प्लस हे लॅपटॉप ट्रॉली बॅग दोन किलो वजन येणार, फक्त साडेपाच हजार रुपयाला आहे.
हां,
तुम्ही कामानुसार जर दोन तीन दिवसाचं बाहेर जातात, सगळ्यात सुंदर बॅग आहे.
साडेपाच हजार रुपये. हां, खूप मस्त,
गेल्यानंतर हॉटेलमध्ये बॅग ठेवायची गरज नाही, डायरेक्ट ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकतो आपण.
खूप मस्त आहे.
प्लस हे मोठे घेतले आपल्याला वीस इंची दोन व्यक्तीला एक हप्त्यासाठी प्रवास करण्यासाठी फक्त साडेसहा हजार रुपयाला आहे.
साडेसहा हजार.
कलरचे ऑप्शन आपल्याला पाच कलरचे ऑप्शन आहेत.
पाच आहेत.
म्हणून लोक फिरायचे तसा पाऊच, हा पाऊच आपल्याला बाराशे पन्नास रुपयाला प्युअर लेदरमध्ये, ह्याच्यामध्ये कलर भेटेल.
हां, खूप मस्त. आणि हा एकदम यूज होतो, हँडी असतो, इझिली तुम्ही वापरू शकता.
हो, यूज डेली कुठे यूज करतो.
असा आपल्याला मस्त बघायला मिळतोय बघा पाऊस.
हां,
त्याच्यामध्ये तुम्ही टिफिन वगैरे ठेवू शकता.
आता आपल्याला हे दोन बॅग दाखवते. एक हा शीप लेदर आणि बप्पी लेदरमध्ये काय फरक, आठशे रुपये आणि तेराशे पन्नास रुपये काय फरक आहे बघा.
अच्छा, हा एकदम हा स्मूथ आहे, एकदम पातळ आहे आणि हा जाड आहे ना.
हा पातळ लेदरमध्ये जसं हा जसं वयानुसार जसं माणसाला शरीराला जर सुरकुत पडतात तसा हा लेदरचा प्रकार आहे.
हा,
आणि जसा तसं यंग राहणार हे पीस, कधी याला म्हातारा होणार नाही पीस.
खूप मस्त. पण दोन्ही पण लेदरच आहे.
दोन्ही लेदर आहेत, फक्त लेदरचे तुम्हाला डेमो दाखवला की स्वस्त आणि मस्त कसं आहे, आपली नजरबंदी कशी होती केली जाते ते तुम्हाला दाखवलं.
हा, स्वस्त आणि मस्त.
सेम दिसतात हे शीप लेदर, हे पातळ लेदर, हे जाड लेदर.
हा बरोबर, जाड लेदर आहे, बरोबर.
ह्याच्यानंतर आपण जर घेतलात ना, हे लग्न कार्याला कोणाला कुठं जायचं असतं त्याचं गिफ्ट द्यायला सगळ्यात सुंदर असा बी एक आहे.
हा, या पण खूप सुंदर आहे.
आणि याच्यात लॉंग बेल्ट बी आहे.
आणि हे कलर आहेत ना,
पंधराशे रुपये, चौदाशे रुपये हे कलरचे ऑप्शन आहेत.
हे बघा क्रोकोडाईल प्रिंट पण आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे.
हो, आता हे लेटेस्ट बॅग आहे एकदम डेली यूज करायसाठी, वाकला जाण्यासाठी, तेराशे रुपये प्युअर लेदरमध्ये, पाच कपे.
हा, फक्त तेराशे रुपयाला.
हां, नमस्कार सर.
अ, तुमचं नाव सांगा ना जरा.
माझं नाव सुजाता लोहार, मी ठाण्यातून आहे.
अच्छा
माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे जयपुरी कॉटन आणि अल्फाईनमध्ये. मी होलसेलला पण देते आणि रिटेललाही देते, ऑनलाईनही करते.
अच्छा, दोन्ही कर. खूप मस्त. काय काय आपल्याकडे प्रोडक्ट आहेत आणि?
मॅडम मॅडम हे शॉर्ट नाईटीज आहेत.
हां, अच्छा, हा वाला आहे बघा.
हा हा पॅटर्न आहे. हां, शॉर्ट नाईटी आहेत. हा पाचशेला एक आहे, नऊशेला दोन आहेत. ह्याच्यामध्ये स्लीवलेस आहे, स्लीव्जवाला आहे. त्याच्यानंतर हा चारशेला एक आहे, हजारला तीन आहेत.
हां, अच्छा, चारशेला एक आणि हजार रुपयाला तीन.
हे चार हजारला तीन.
कलर पण खूप आहेत ना त्यात. हे बघा.
हा, याच्यामध्ये कलर भरपूर आहेत. एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हा बाटिक आहे.
हां, बाटिकमध्ये पण ही पण सेम रेंज आहे बाटिकची.
ह्याचीही रेंज सेम आहे. हां, सेम रेंज आहे, सेम रेंज आहे.
हे बघा, एकदम मस्त वेगवेगळे कलर आहेत आणि सायझेस याच्यामध्ये फ्री साईज आहेत की?
हा फ्री साईज आहे आणि हा जयपुरी कॉटनमध्ये आहे, ज्योती फॅब्रिकमध्ये.
अच्छा, फ्री साईज. हां,
त्याच्यात L, X L, double X L, slim fit एवढ्या साईज येतील.
अच्छा, हा इथे लावलाय का कुठे जयपुरी कॉटन?
हा, हे सर्व जयपुरीच आहे. हा जयपुरी आहे, हा जयपुरी आहे, हा रिवॉन कप्तान आहे.
अच्छा, हे आहेत ना, हे बघा जयपुरी कॉटनमध्ये. हां, खूप मस्त. हे किती बोलले जयपुरी कॉटनचे मग?
त्याच्यानंतर हा जयपुरी कॉटनचे साडेपाचशेला एक आहे, हजारला दोन आहेत,
अच्छा, साडेपाचशेला एक आणि हजारला दोन.
हजारला दोन. आणि हे मिरर वर्कमध्ये साडेसातशेला एक आहे, चौदाशेला दोन आहेत.
हे बघा. हां, चौदाशेला दोन. आणि हा पण?
हा कप हा कप्तान आहे, कप्तान साडेसहाशेला एक आहे आणि बाराशेला दोन आहेत, दोन आहेत.
हां, अच्छा, बाराशे रुपयाला दोन. खूप मस्त व्हरायटी आहे. प्रत्येक सायझेस इकडे अवेलेबल आहेत आणि वेगवेगळी कलर व्हरायटी पण अवेलेबल आहे.
नमस्कार, माझं नाव दीपक केळुसकर, सिद्धिविनायक एंटरप्राइजेस, मालाड पूर्व. ओके, मी बरेच काही प्रोडक्ट आहेत आपले, हे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट आहेत, त्यामुळे बघू शकता.
याला आपल्याला दिवाकडी म्हणतात. दिव्याच्या आतमध्ये असं लावायचं, त्याच्या आतमध्ये तेल गळत नाही आणि चिकट होत नाही आणि प्लस दिवा दोन ते तीन तास जळतात. याला दिवाकडी आहेत. आता हे प्रत्येक कोणत्याही दिव्यात तुम्ही लावू शकता. याला पंचारती कडी म्हणतात. जे लहान दिवे असतात ना त्याच्यामध्ये लावायला लहान कडी असते. त्यानंतर आपल्याला समई कडी म्हणतात. ही बघा, ही समई आहे. समईच्या आतमध्ये लावतात त्याला समई कडी म्हणतात. ही दिवटी कडी दिव्याच्या आतमध्ये लावता येतं. त्याचप्रमाणे हा अष्टलक्ष्मी दिवा पण आहे. हा तुम्हाला पाहिजे असेल तर हाही तुम्हाला अवेलेबल आहे आपल्याला. त्याला आपल्याला असं काजी काढण्यासाठी चिमटा आहे, म्हणजे यातला जी काजी असते ती काढता येते आणि वात मागे पुढे सरकवता येतं, त्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता.
अच्छा, खूप मस्त.
त्याला लॅपटॉप मोबाईल होल्डर म्हणतात. थ्री सिक्स्टी डिग्री मुवेबल आहे, त्यामुळे पाहिजे तसं मूव्ह करता येतं. आपल्याला पाहिजे असेल तेवढं ॲडजस्टमेंट करता येते. त्यामुळे झोपून लोळून बसून असा आपण लॅपटॉप मोबाईल वापरू शकतो. हे लॅपटॉप स्टँड आहे. लॅपटॉप ठेवायला याच्यात चोवीस तास कोणताही लॅपटॉप वापरा, I angle मिळतो, डोळ्यांना त्रास होत नाही. हे जे हँगर्स आहेत ते दिवाळ्याला वगैरे कुठे लावता येतात, असं अडकवता येतं. त्यामुळे दिव्यातनं आपल्याला कुठेही अडकू शकता आणि आतमध्ये आरामामध्ये तुम्ही कपडे लावू शकता. ही त्याची लहान साईज असते, म्हणजे लहान साईज असल्यामुळे कुठेही कॅरी करायला फार बरं पडतं. हा पेस्ट सेवन हँगर आहे. आपण आपल्या कपाटामध्ये अनेक कपडे असे लावतो, दहा ते बारा कपडे लावले तर कपाटाचा रॉड भरतो. कपडे हँगरमध्ये लावा आणि फक्त खाली सोडून द्या, म्हणजे तेवढी जागा वाचेल. वाचच्या जागेत पन्नास कपडे लावता येतात. त्याचप्रमाणे आपल्याला आता रांगोळी छाप आहे. रांगोळी छाप म्हणजे काय, तर रांगोळी जी असते त्याला जस्ट होल्ड करायचं, स्टेप करायचं आणि फक्त मारायचं. ही झाली रांगोळी. त्यामुळे टप्प्याटप्प्याने रांगोळी काढता येते, पटापट रांगोळी काढू शकता. आता आपण येऊया जरा टेबलांकडे, जे सगळ्यात महत्त्वाचं टेबल आहे. याला बहुउपयोगी फोल्डिंग टेबल म्हणतात, म्हणजे याच्यामध्ये अनेक प्रकारे यूज करता येतं. आता आपण त्याचे उपयोग बघूया, म्हणजे आयडिया येईल. याला सेफ्टी लॉक म्हणतात. त्याला अप केलं की उघडतं, बंद केलं तर बंद केलं, त्याला असं ओपन करायचं. टेबलावरती ठेवा. ह्याला ॲडजस्टेबल अँगल्स आहे, writing, reading, drawing, painting, shading. त्याला टेबल वर्क म्हटलं जातं. जस्ट आपल्याला खाली बसून वापरायचं असेल तर दोन्ही पायशी ओपन करा, म्हणजे झालं टेबल. चहा कॉफी प्यायला, रायटिंग करायला, रिडिंगला, ड्रॉइंगला, पेंटिंगला याचा वापर करता येतो. ॲडजस्टेबल अँगल्स आहे, त्यामुळे डिग्रीप्रमाणे मागे पुढे पण करता येतं. आता आपण एक काम करूया, दोन्ही पाय बंद करायचे, आतमधल्या साईडला ओपन करा. जुन्या काळामध्ये डेस्क नावाचा प्रकार होता, गांधीजी टिळक यांच्या काळामध्ये डेस्क असायचे, बऱ्याच कोर्टांमध्ये हे टेबल वापरलं जातं. पाठीचा कणा आणि मणक्याचा त्रास होत असेल तर वन साईडला स्लोप करा, स्लायडिंग करा, याच्यात ते डोकं पाय ठेवून झोपायचं, त्यामुळे पाठीचा कणा मणक्याचा त्रास होत नाही आणि आरामात तुम्ही त्याचा वापर करू शकता. याच्यामध्ये एक आहे की हे जे मटेरियल वापरलेलं आहे ते imported M D F board आहे. हा वॉटरप्रूफ आहे, हिटप्रूफ आहे, स्क्रॅचप्रूफ आहे, त्यामुळे तुटत नाही, खराब होत नाही, कुजणार नाही, सडणार नाही आणि खराब होत नाही. त्यासाठी आपण रियूज करता येतं. आता आपण एक, एक काम करूया, हे जे आहे त्याला फायबर प्लास्टिक टेबल्स म्हणतात. इथे तुम्हाला एक पुश बटन असतं बघा, हे बटन फक्त प्रेस करायचं. आपण जसं प्रेस करू तसं एक घर पुढे चालतं, त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. फोल्डिंग आहे, त्यामुळे इझिली कॅरी आणि इझिली मुवेबल. आता याचे उपयोग बघूया.
पहिला उपयोग चहा कॉफी प्यायला, म्हणजे चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं. घरामध्ये पाहुणे वगैरे असतात, ते झालं टीपॉय, त्यामुळे टी, कॉफी, लंच किंवा डिनर असंही उपयोग करू शकता. घरामध्ये सिनियर सिटीजन आहेत तर हे झालं हायटेड, त्यामुळे सिनियर सिटीजनला जेवायला, लहान मुलांना अभ्यासाला वापर करता येतो आणि फुल साईज आहे, त्यामुळे मोठ्यात मोठा विद्यार्थी आरामात वापरतात. आता आपण चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं. ॲट अ टाईम दोन टेबल्स असं घेऊन आरामात समोर समोर बसता येतात. दोन टेबल जर एकत्र बसवली तर आपल्याला दोन माणसांना म्हणजे चार माणसं बसून पण जेवू शकतात. त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. वॉटरप्रूफ आहे, हीटप्रूफ आहे आणि स्क्रॅचप्रूफ आहे, त्यामुळे कुठे घेऊन जाता येतं. लाईट वेट आहे, त्यामुळे इझी कॅरी आणि इझी मुव्हेबल आहे.
नमस्कार, किरण सुतार नाव आहे माझं. आपल्याकडे महाबळेश्वरचे मधुसागर ब्रँडचे प्रॉडक्ट आहेत.
अच्छा, महाबळेश्वरचे आहेत का पूर्ण?
हां, पूर्ण महाबळेश्वरचे डायरेक्ट तिथून आपल्याकडे येतात.
अच्छा.
हे आहे केसर सिरप आहे.
हां.
हे जाम आहेत, हे चार फ्लेवरमध्ये जाम आहेत, मँगो, स्ट्रॉबेरी, मिक्स फ्रूट आणि आवळा.
अच्छा. आणि हे कितीला आहे जाम एक?
हे पन्नास रुपयाची बॉटल आहे.
अच्छा, पन्नास रुपयाला एक बॉटल आहे.
हो.
खूप मस्त. अजून?
त्याच्यानंतर हे सिरप आहेत वेगवेगळ्या फ्लेवरचे, डायरेक्ट तुम्ही पाण्यामध्ये टाकून सरबत करू शकता.
हां, लिची, मँगो, रोज सगळे आहेत.
हो, मोजिटो, गुलकंद पण एकशे दहा रुपयाचा आहे, अडीचशे ग्रॅम आहे.
आणि गुलकंद कसं आहे हे? अच्छा, एकशे दहा रुपयाला अडीचशे ग्राम.
बाकी हे डेकोरेशनचे आयटम आहेत.
हां, हे डेकोरेशनचे आयटम आहे ना, हे केळीचं पान.
ह्याच्यामध्ये आता केळी, आर्टिफिशियल केळीचं पान आहे, हे ऐंशी रुपयाला.
हां, हे कितीला आहे आणि का? ऐंशी रुपयाला.
हो हो.
ऐंशी रुपयाला केळीचं पान आहे. आणि हे लोटस?
लोटस आहे, हे मोठं दोनशे रुपये, छोटंवाला आहे ते शंभर रुपये.
अच्छा, शंभर रुपये आणि दोनशे रुपये. हे फ्लोटिंगवाले आहेत ना?
हो, फ्लोटिंग फ्लोटिंग गंगाळामध्ये आपण पाण्यामध्ये ठेवू शकतो असं डेकोरेशन आयटम.
हे बघा, हे तरंगतात असे. खूप मस्त, खूप मस्त मस्त डेकोरेटिव्ह पीस आहेत. आणि हे काय आहे काका?
एक गिफ्ट बॉक्स आहे असं, हँडमेड गिफ्ट बॉक्स आहे, कोणाला देऊ शकता तुम्ही गिफ्ट.
अच्छा, गिफ्ट बॉक्स. हां, हे बघा, खूप मस्त. एकशे पन्नास रुपयाला आहे फक्त. पूर्णपणे हँडमेड गिफ्ट बॉक्स बनवलेला आहे.
हे ऑर्गॅनिक शेण सेंद्रिय मध आहे आणि हे पण महाबळेश्वरचं मधुसागरचंच आहे संपूर्ण.
हां, अच्छा, मध आहे. अच्छा, खूप मस्त. आणि हे कशी बॉटल आहे ही?
ही साडेसहाशे रुपये आहे, अर्धा अर्धा किलोचं आहे, म्हणजे पाचशे ग्राम.
साडेसहाशे रुपये. हां, आणि असे सगळे डेकोरेशनचे आयटम लावलेले आहेत ना?
हे सगळे डेकोरेशनचे आयटम आहेत तसं.
खूप मस्त. हे कितीला आहे आणि हँगिंग आहे ना ते, वॉल हँगिंग?
हे जवळजवळ चारशे रुपये, हे चारशे रुपयाचं आहे. असं असं आहे हां.
चारशे रुपयाला आहे बघा. पूर्ण हँडमेड आहे आणि खूप मस्त बनवलेलं आहे त्यांनी बघा. त्यामध्ये हा एक कलर आहे आणि हा मोठ्या साईज.
हे पतंग, हे पतंग आहे त्याचं.
अच्छा, पतंग आहेत का त्या? हे बघा, डेकोरेटिंगसाठी या पतंगी बनवलेल्या आहे.
हां, हे पण डेकोरेशन आयटम आहे.
ही कितीला आहे आणि काका?
हे शंभर रुपयाला एक आहे.
शंभर रुपयाला एक, दोनशे रुपयाला जोडी आहे. आणि हे बघा, असे बरेचसे प्रोडक्ट.
आणि हे पॅनल जोडून तुम्ही वॉल वगैरे बनवू शकता, बॅक बॅक बॅकड्रॉप वगैरे असं बनवू शकता.
हा, बॅकड्रॉपसाठी वगैरे ना.
असं असं एक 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 सिंगल पॅनल असं आहे, ते एक एकमेकाला जोडू शकता तुम्ही.
हा, हे पण एकशे पन्नास रुपयाला आहे.
एकशे पन्नासला एक पॅनल आहे.
माझं नाव शिवानी दुधाने आहे.
हम्म.
आपल्या ब्रँडचं नाव आहे सातारी तडका मसाले.
अच्छा
आपल्याला एक आपल्याकडे सगळे सातारी प्रोडक्ट्स आहेत. जसं की आता हा कांदा लसूण मसाला, हे सगळे आपले हात कुटायचे मसाले आहेत. गरम मसाला हा वन फिफ्टीला पाव किलो येतो.
अच्छा, हे कसं पॅकेट आहे आणि? अच्छा, एकशे पन्नास रुपयाला पाव किलो.
पाव किलो हां.
ओके.
हे डाळगा म्हणून चटणी असते, स्पेशल चटणी, तडक्यासाठी चालते ही चटणी.
हम्म.
मटन मसाला, चिकन मसाला, फिश मसाला.
अच्छा.
आपल्याकडे स्पेशालिटी गरम मसाला आहे. सगळ्या चटण्या आहेत, कारळे चटणी, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, असे धना पावडर, हे देशी धन्याचे असते.
हां. एकशे चाळीस रुपयाला आहेत ना या?
हो, दोनशे ग्रॅम येते. आणि हळद, प्युअर हळद असते आपल्याकडे ही, प्यु प्युअर घरगुती असतं.
हां. आणि प्युअर घरगुती आहेत. खूप मस्त.
त्याच्यानंतर ही बेसनची शेव आहे आपल्याकडे.
हां, बेसनची शेव फेमस आहे तिकडे.
हा घरी दळलेली असते ही, बाहेरून पीठ नसतं विकत घेतलेलं याचं.
अच्छा.
हे आपल्याकडे नाचणीचे हे असतात पॉपकॉर्न.
आणि हे काय आहे? अच्छा, नाचणीचे पॉपकॉर्न.
ह्याच्यात हां ऑइल फ्री असतात, त्याच्यात ऑइल नाही अजिबात.
हां.
हा भेळेचा कुरमुरा आहे, ह्याला कोल्हापुरी म्हणून नाव आहे.
हां.
हा स्पेशली कोल्हापूरमध्ये बनला जातो, इथे मिळत नाही. गोल कुरमुरा असतो हा, गोल असतो हा.
हां, आपल्या इथे मिळणार नाही. बरोबर, गोल आहे पूर्ण. खूप मस्त आहे.
परत आपल्याकडे हे आहे, चणे आहेत आपल्याकडे हे. ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ असतं. हे चणे डाएटसाठी, डायबिटीज लोकांसाठी, सगळ्यांसाठी उत्तम असतात खाण्यासाठी.
अच्छा, आणि हे कसं पॅकेट आहे चण्याचं?
पाव किलोचं पॅकेट आहे ते शंभर रुपयाचं आहे.
शंभर रुपये पाव किलो.
आणि हे जे आहे दीडशे ग्रॅमचं ते one fif sixty rupees.
One sixty रुपीजला दीडशे ग्राम.
हां, आपल्याकडे खाजा आहे, सातारी स्पेशल खाजा आहे.
हां, हे बघा, सातारा स्पेशल.
हा असा असतो, गोड असतो, गव्हाचा असतो, खायला उत्तम आहे. आपल्याकडे माईनमुळा म्हणून नावाचं एक लोणचं आहे, आयुर्वेदिक लोणचं.
अच्छा, माइंड मुळा.
हो,
अच्छा, म्हणजे काय असतं हे नक्की?
ही एक माईनमुळी नावाची एक मुळी असते, ती आधी मुरवली जाते मिठाच्या पाण्यामध्ये, त्याच्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया करून लोणचं बनवलं जातं त्याचं.
हां. हां. अच्छा, खूप मस्त, एकदम युनिक आहे.
आपल्याकडे हे गावठी लोणचं आहे पिवळ्या कलरचं, ज्या कैरीचे सुकवून करतात ना ते लोणचं आहे. लिंबू लोणचं, मिरची लिंबू आहे.
लोणच्यांमध्ये भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे.
हो, आणि हे साधं आपलं लिंबू आलं. आणि आपल्याकडे हे गव्हाचे पण आहेत, गव्हाचं पीठ करून हे बनवले जातं, त्याच्यात पण ऑइल फ्री प्रोडक्ट आहे.
अच्छा, हे टेस्टिंगसाठी. आणि हे पॅकेट आहे ना त्याचं पूर्ण?
हो, हे पॅकेट आहे ऐंशीला एक आणि दीडशेला दोन असं येतात.
अच्छा, ऐंशी रुपयाला एक आहे, दीडशे रुपयाला दोन.
हो, आपल्याकडे हे शं ऐंशी रुपयापासून शंभर ग्रॅम मसाले सुरू होतात.
खूप मस्त. अच्छा, ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
हो, आणि हे हा दोनशेला दोनशे ग्रॅम आहे.
आणि हा चिकन मसाला कसा आहे? दोनशे रुपये. त्यानंतर आहे ना, आता आपण या ज्वेलरीच्या स्टॉलवरती आलोय. आता सध्या लग्न सीझन सुरू होतोय, तर काय काय मॅडम आपल्याकडे प्रोडक्ट आहेत आता?
माझ्याकडे सगळे म्हणजे गळ्यातले, कानातले पासून स्टार्ट होतात ते अगदी गळ्यातलेपर्यंत सगळे ज्वेलरी आहे.
अच्छा, सगळी व्हरायटी आहे ना आपल्याकडे. आणि कानातल्यांमध्ये आपल्याकडे कितीपासून सुरुवात होते?
मायक्रो प्लेटिंग वन फिफ्टीपासून सुरुवात आहे.
अच्छा, एकशे पन्नास रुपयापासून.
हां, एकशे पन्नासपासून स्टार्ट आहेत.
हे बघा, एकशे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे. आणि हे नथ आहेत ना?
ह्या नथी आहेत हो.
हा, हे बघा, नथींमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत आपल्याकडे.
प्रत्येक क्वालिटी अलग अलग आहेत. नेक पीससुद्धा आहेत सर्व.
हा, हे बघा, हे नेकलेस मध्ये आहेत ना?
हं, हं.
हा, हे काय, हे कुठलं आहे?
हे प्राजक्ताच्या फुलांचे नेक पीस आहेत.
आणि अच्छा, हे कितीला आहे?
Five hundred.
Five hundred रुपीजला.
लोटसचे आता नवीन निघाल ते पीस आहेत माझ्याकडे.
अच्छा, लोटस प्रिंटमध्ये, त्यामध्ये कलर पण आहेत ना हे?
हां, कलर पण आहेत. आणि हे एक नवीन पीस निघालेत, दाखवते. हे बघा, हे असे एक नवीन नवीन पीस निघाले. हे इकडं सगळे पोळा पॅट हे लावलेलं आहे.
हा, हे पण खूप सुंदर.
आणि हे सगळे क केरला त्यांच्याच दुकानातला आमचा माल असतो, त्याच्यामुळे चांगला माल आहे.
अच्छा, तिकडचे ते.
हे सगळे नेक पीस लावलेत वरती.
खूप सुंदर.
नेकलेसमध्ये पण बरीचशी व्हरायटी आहे.
बरीचशी व्हरायटी आहे.
आणि हे बँगल्समध्ये आपल्याकडे कशी रेंज आहे?
मोत्याच्या बांगड्यात साडेआठशेपासून स्टार्ट आहेत.
अच्छा, साडेआठशे रुपयापासनं.
हां.
खूप सुंदर आहे ते बघा. आता लग्न सीझनसाठी साडेपाचशे रुपये.
आणि नॉर्मल हवे असेल तर साडेपाचशेच्या आहेत.
मंगळसूत्रांमध्ये पण आहे ना व्हरायटी बघू शकता तुम्ही.
करणं आहे ते.
हा, हे बघा, कानातले आहेत ना कर्ण आहेत. हे कितीला आहेत कर्ण?
एक हजाराचे आहे.
हजार रुपये. खूप मस्त अशी पूर्णपणे ना.
हे असे पीस पण छान छान पीस आहेत माझ्याकडे. तुम्ही जर बघा बघायला गेलं तर एकदम सुंदर पीस आहेत.
हा, हे बघा. हा, हे पण एकदम मस्त आहे, डेलिकेट एकदम.
हो, सुंदर डेलिकेट आहेत. हां हां.
खूप सुंदर आहे. अरे दादा, हे काय प्रोडक्ट आलेत आपल्याकडे आता?
अरे नमस्कार नमस्कार, अं, माझं नाव महेश जोशी, लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत. आता हे सीबकथॉर्न तेच प्रोडक्ट आहे ज्यासाठी गेल्या वीस दिवसापासून महाराष्ट्रापासून ठाणे, मुंबई सगळी वेट करत होते. ते प्रोडक्ट आता आलं, ज्याला आपण संजीवनी बुटी म्हणतो, that is called sea buckthorn.
अच्छा,
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा सांगितलेलं आहे, आजच्या कलयुगात जर काही कुठेही संजीवनी बुटी आहे ते म्हणजे सीबकथॉर्न. तो प्रोडक्ट आता आपल्याला ठाण्यामध्ये पण अवेलेबल आहे, दादरला पण अवेलेबल आहे.
सीबकथॉर्न.
ते आता इतक्या दिवसानंतर प्रोडक्ट आलेलं आहे. तर ठाण्याला आपलं घंटाळी देवी इथे सात तारखेपासून ते सोळा तारखेपासून जे प्रदर्शन चालू आहे त्याच्यामध्ये सीबकथॉर्न आणि एक पाकळी लसूण अवेलेबल आहे. ही बघा, ती एक पाकळी लसूण ज्याला आपण हिमालयन गार्लिक म्हणतो ती सुद्धा स्टॉकमध्ये अवेलेबल आहे ठाणा आणि दादरच्या आपल्या प्रदर्शनांमध्ये. तसंच हिमालयन गार्लिक नंतर काश्मीरी अक्रोड आहेत, स्नो व्हाईट वॉलनट आहेत, टाईप ऑफ बेरीज आहेत, सीड्स आहेत, काजू आहेत, बदाम आहेत, अक्रोड आहेत, खजूर आहेत, अंजीर आहेत. हे सगळ्या प्रोडक्ट्सची रेंज तुम्ही बघू शकता. कस्टमरला आपण प्रोडक्ट्स पण दाखवू शकतो आणि त्याच्यामध्ये असलेले तत्व आणि फायदेसुद्धा. जसं आपण दरवेळेला अक्रोड दाखवतो, काश्मीरी अक्रोड, हा बघा, हा स्नो व्हाईट वॉलनट आलेला आहे. आता आपण तुम्हाला दाखवू की एवढ्याशा या कणामध्ये पण हे बघा, जसं आपण म्हणतो नळात पाणी येणार नाही पण अक्रोडमधून तेल येणार, ती क्वालिटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा, खूप क्वालिटी.
जे काही प्रोडक्ट्स आपल्याला हवे असतील सगळेचे सगळे प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. W W W dot Likanuts dot com, nine two seven zero double nine triple nine six या नंबरवरती कॉल करून सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता. धन्यवाद.
तर गाईज, तुम्ही बघितलं, आज आपण ही भव्य ग्राहक पेठ संपूर्ण एक्सप्लोअर केली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.